Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीने अघोरी कार्यक्रम व काल्याचे कीर्तन संपन्न. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीत महाशिवरात्री दिनाचे औचित्य साधून अघोरी तांडव व काल्याचे कीर्तन वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी भगवंतांची भक्ती करणे गरजेचे आहे. भगवंत कोणत्या स्वरूपात येईल काही सांगता येत नाही. सगळ्यात गोड दैवत आणि सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे दैवत म्हणजे महादेव हे आहे, असे विचार हभप चंद्रकांत महाराज खळेकर यांनी मांडून कोणत्या पद्धतीने उपवास करावा तसेच महाशिवरात्रीची माहिती देऊन कीर्तन व काल्याचे महत्त्व समजावून सांगितले. महाशिवरात्रीनिमित्त राहुरी शहरातील जंगम येथील वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीने वैजनाथ मंदिर येथे दिनांक 8 मार्च 2024 रोजी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच आज दिनांक 9 मार्च रोजी हबप चंद्रकांत महाराज खळेकर यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी हबप चंद्रकांत महाराज खळेकर यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले. राहुरी शहरातील जंगम गल्ली येथील जागृत देवस्थान असलेल्या वैजनाथ महादेव मंदिर येथे वैजनाथ मित्र मंडळाच्या वतीने दिनांक 8 मार्च व 9 मार्च 2024 रोजी या 2 दिवशी विविध धार्मिक उपक्रमांसह भव्य महाशिवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री दिनी पहाटे 4 वाजता रुद्राभिषेक, सकाळी 6 वाजता महाआरती, सकाळी 7 वाजता प्रसाद वाटप, सकाळी 9:30 वाजता महाआरती, सायंकाळी 4 वाजता भजन, सायंकाळी 7 वाजता महाआरती, तसेच सायंकाळी 8:30 वाजता युवा नेते हर्ष तडपुरे व माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांच्या हस्ते नारळ फोडून अघोरी तांडव नृत्य सादर करण्यात आले. यावेळी अघोरी तांडव नृत्य दरम्यान महादेवाच्या तिसऱ्या डोळ्यातून निघालेला अगडी पाहून उपस्थित असलेले हजारो भाविक मंत्रमुग्ध झाले. नंतर रात्री 11 वाजता अभिषेक, रात्री 2 वाजता आरती व दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. तसेच शनिवार दिनांक 9 मार्च 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता हबप समाज प्रबोधनकार चंद्रकांत महाराज खळेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. यावेळी हबप खळेकर महाराजांनी महाशिवरात्रीची माहिती देऊन कीर्तन व काल्याचे महत्त्व समजावून सांगत समाज प्रबोधन केले. त्यानंतर 12:30 वाजता भव्य भंडारा महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. 2 दिवसांच्या या धार्मिक कार्यक्रमांचा तसेच भव्य भंडारा महाप्रसादाचा परिसरातील हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओंकार कासार, आकाश गुलदगड, नीरज चव्हाण, अवी ठोकळे, सुनील निमसे, किशोर रोळे, अशोक जंगम, सचिन राऊत, तेजस लुक्कड, रोहन बोरुडे, गिरीश अग्रवाल, रोनक सुराणा, विनय कोरडे, भाऊ करपे, सूरज घाडगे, रोहित परदेशी, अमोल रणसिंग, किरण तोडमल, गणेश ढोले, अथर्व कोरडे, अथर्व बेहळे यांच्यासह वैजनाथ मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.